नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बऱ्याचदा लहान मुलांना झोपेमध्ये सू करण्याची सवय असते. लहान मुलांचा काही दिनक्रम किंवा काही शारीरिक त्रास असेल तर मुलं अशा पद्धतीने झोपेमध्ये अंथरूण ओलं करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांनी झोपेमध्ये सू करू नये म्हणून कोणत्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, लहान मुलांच्या नियमित क्रमामध्ये काही बदल केला तर नक्कीच हा त्रास कमी झालेला दिसून येतो आणि त्या टिप्स आणि ट्रिक्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच डॉक्टरांना भेटणं कधी गरजेचं आहे हे देखील पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. लहान मुलं झोपेमध्ये शू करतात. वयाच्या 3 वर्षापर्यंत लहान मुलांनी झोपेमध्ये सू करणं सामान्य आहे, परंतु त्यानंतर बरीच वर्ष जर लहान मुलांमध्ये ही सवय असेल तर मुलांच्या नियमित दिनक्रमामध्ये काही बदल करणं गरजेचं असतं. लहान मुलांमध्ये सतत झोपेमध्ये सू होत असेल तर त्याची काही कारणे आता आपण पाहूया. मुलं झोपण्याआधी जर जास्त प्रमाणात पाणी किंवा दूध किंवा द्रवपदार्थ पिऊन झोपत असेल, झोपण्याआधी जर शूसाठी जात नसेल तर नक्कीच झोपेमध्ये सू होते. लहान मुलांच्या शरीरात ओलावा जास्त असल्यामध्ये पोटामध्ये जंत होण्याचं प्रमाण दिसून येतं. पोटामध्ये जर जंत असतील तरी देखील लहान मुलं झोपेमध्ये शू करतात. त्यामुळे मुलांना जंत होऊ नये किंवा असतील तर ते कमी करण्यासाठी उपाय करणं गरजेचं असतं. लहान मुलांचं पोट जर व्यवस्थित साफ होत नसेल तर स्वाभाविकपणे पोटामध्ये दाब निर्माण होतो आणि त्या दाबाने झोपेतच शू होते. बऱ्याचदा लहान मुलं दिवसभर भरपूर खेळतात, त्यामुळे दमून रात्री सुस्त झोपतात. गाढ झोपेमध्ये मुलांना सू आलेली लक्षात येत नाही आणि त्यामुळे झोपेमध्ये शू होऊन जाते. लहान मुलांना रात्रीचं जेवण किंवा दूध झोपण्यापूर्वी शक्यतो 1 तास आधी द्या. बाळाने जेवण केल्यानंतर झोपण्यापूर्वी सू करून मगच झोपेल याची काळजी घ्या. त्यामुळे झोपेमध्ये शू होण्याचं प्रमाण कमी होतं. बऱ्याचदा लहान मुलं झोपेपर्यंत भरपूर पाणी पित राहतात, ती सवयही बंद करणं गरजेचं आहे. तहान असेल तर पाणी पिणं योग्य आहे, परंतु जर विनाकारण मूल झोपेपर्यंत जास्त पाणी पित असेल तर झोपेमध्ये शू होण्याचं प्रमाण जास्त दिसून येतं. ज्या मुलांना झोपताना दूध पिऊन झोपण्याची सवय आहे त्या मुलांमध्येही रात्री शू होण्याचं प्रमाण दिसून येतं. लहान मुलांना झोपताना जर दूध पिण्याची सवय असेल तर झोपण्यापूर्वी साधारण अर्धा ते पाऊण तास बाळाला दूध द्या. झोपताना शूला नेऊन मगच बाळाला झोपी घाला, म्हणजे झोपेमध्ये शू होण्याचं प्रमाण कमी होईल. तसेच बाळाला पोट जड असणार नाही हे देखील पहा. वातावरण जास्त थंड असेल तरी देखील लहान मुलं झोपेमध्ये सू करतात. अशा थंड वातावरणामध्ये लहान मुलांना उबदार वाटेल अशा पद्धतीचे कपडे आणि अंथरूण पांघरून देऊन मग झोपवा. शरीराला जास्त थंडी लागली नाही तर झोपेमध्ये शू होण्याचं प्रमाणही कमी होतं.
याशिवाय जर लहान मुलांना काही शारीरिक त्रास असेल तर डॉक्टरांकडून त्याची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. पोटामध्ये गॅसेस जास्त होत असतील, बद्धकोष्ठता असेल, लहान मुलांना शांत झोप येत नसेल, पोटामध्ये सतत जंत होत असतील तरी देखील शू होण्याचं प्रमाण दिसून येतं. त्यामुळे हे त्रास होण्याची काय कारणे आहेत आणि त्यावरती आपण काय उपाय करू शकतो याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. तसेच डॉक्टरांकडून तपासणी करून योग्य ते औषधं घ्या. पोटामध्ये जास्त प्रमाणात गॅसेस आणि बद्धकोष्ठता होत असेल तर दाब तयार होतो आणि त्यामुळे शू होते. लहान मुलांना आहारामध्ये पथ्यकारक आणि पौष्टिक आहार योग्य प्रमाणात देणं गरजेचं आहे. जास्त कडधान्य, पालेभाज्या यांचा अतिरेक झाला तर गॅसेस आणि बद्धकोष्ठता होते. त्यामुळे आहार पथ्यकारक देणं गरजेचं आहे. त्यासोबत जास्त प्रमाणात गोड पदार्थ, पिष्टमय पदार्थामुळे बद्धकोष्ठता होते. बऱ्याच वेळा झोपण्यापूर्वी नुकताच घेतलेलं भरपूर पाणी, दूध किंवा आहार हेच बाळाचं शू करण्याचं कारण असू शकतं. त्यामुळे या गोष्टींकडे लक्ष दिलं तर नक्कीच झोपेमध्ये सू करण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं दिसून येतं. परंतु जर या गोष्टी नसूनही सतत झोपेमध्ये सू होत असेल तर ही सवय बदलण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आवश्यकता असेल तर औषधोपचार घ्या आणि लहान मुलांच्या सवयी बदलून लहान मुलांनी अशा पद्धतीने झोपेमध्ये सू करण्याचं प्रमाण कमी करा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.